आणि आता पाहूयात महाराष्ट्रात कोणत्या जागेवरती कोण विजय होणार भारत न्यूज नेटवर्कचा एक्झिट पोल नागपूरमधून नितीन गडकरी भाजपकडून आघाडीवरती आहेत बारामतीमधून मधून सुप्रिया सुळे शरद पवार गटाकडून आघाडीवरती आहेत बीडमधून पंकजा मुंडे भाजपकडून आघाडी अहमदनगरमधून मधून निलेश लंके शरद पवाब गट आघाडी कोल्हापूरमधून शाहू महाराज छत्रपती काँग्रेसकडून आघाडी चंद्रपूरमधून प्रतिभा धानवळकर काँग्रेसकडून आघाडी जालन्यामधून रावसाहेब दानवे भाजपकडून आघाडी रत्नागिरी सिंधुदुर्ग नारायण राणे भाजप आघाडी कल्याण श्रीकांत शिंदे शिंदे गट आघाडी उत्तर मध्य मुंबई वर्षा गायकवाड काँग्रेस आघाडी उत्तर पश्चिम मुंबई अमोल किर्तीकर ठाकरे गट आघाडी उत्तर मुंबई पियुष गोयल भाजप आघाडी दक्षिण मुंबई अरविंद सावंत ठाकरे गट आघाडी मुंबई दक्षिण मध्य राहुल शेवाळे शिंदे गट आघाडी ईशान्य मुंबई संजय दिना पाटील ठाकरे गट आघाडी ठाणे राचण विचारे ठाकरे गट आघाडी अमरावती नवनीत राणा भाजप आघाडी छत्रपती संभाजीनगर चंद्रकांत खैरे ठाकरे गट आघाडी माणा लोकसभा मतदारसंघ थेगेशील मोहिते पाटील शरद पवार गट आघाडी सोलापूर प्रणिती शिंदे काँग्रेस आघाडी सातारा शशिकांत शिंदे शरद पवार गट आघाडी अकोला अनुप धोत्रे भाजप आघाडी यवतमाळ वाशिम संजय देशमुख ठाकरे गट आघाडी शिरूर लोकसभा मतदारसंघ अमोल कोल्हे शरद पवार गट आघाडी पुणे मुरलीधर मोहळ भाजप आघाडी वर्धा रामदास तडप स्पर्धा रामदास तडस भाजप आघाडी गडचिरोली अशोक नेते भाजप आघाडी भंडारा गोंदिया सुनील मेंढे भाजप आघाडी रामटेक राजू पारवे शिंदे गट आघाडी परभणी संजय जाधव ठाकरे गट आघाडी नांदेड प्रताप पाटील चिखलीगड भाजपकडून आघाडी सांगली विशाल पाटील अपक्ष आघाडी ओमराजे निंबाळकर ठाकरे गट आघाडी नाशिक राजाभाऊ वाजे ठाकरे गट आघाडी दिंडोरी भास्कर भगरे शरद पवार गट आघाडी रायगड अनंत गीते ठाकरे गट आघाडी धुळे सुभाष भामरे भाजप आघाडी नंदुरबाग हिणा गावीत भाजपा आघाडी जळगाव वाघ भाजपा आघाडी शिर्डी लोकसभा मतदारसंघ भाऊसाहेब वाकचौरे ठाकरे गट आघाडी बुलढाणा नरेंद्र खेडेकर ठाकरे गट आघाडी भिवंडी कपिल पाटील भाजप आघाडी मावळ श्रीगंगा बागणे शिंदे गट आघाडी रावेग मतदारसंघ रक्षा खडसे भाजप आघाडी हिंगोली नागेश आष्टीकर ठाकरे गट आघाडी हातकणंगले सत्यजित पाटील ठाकरे गट आघाडी लातूर शिवाजीराव काळगे काँग्रेसकडून आघाडी पालखर हेमंत सावरा भाजपकडून आघाडी